लागत नाही अनेकांना, अनेकांची तक्रार असते.
हो, करेक्ट
आता तुम्ही म्हणाला की दक्षिणमुखी दरवाजा असेल तर तसा प्रश्न उद्भवू शकतो, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
करेक्ट. नक्कीच. रात्रीची झोप शांत न लागणे आणि अनेक लोकांचा असा प्रश्न असतो की झोपेत स्वप्न पडतायत, मग ती मागच्या आयुष्यातली, पुढच्या आयुष्यातली, ज्याचा संदर्भ नाही, अशी विविध प्रकारच्या स्वप्नही पडत असतात. काही केल्या झोप लागत नाही, बरेचसे प्रयत्न करून सुद्धा. तर या गोष्टीसाठी सध्याच्या कालावधीमध्ये मी स्वतः देखील प्रयोग केला. मी एका शांत एका झोपडीमध्ये जाऊन राहिलो. राहिल्यानंतरनं तिथे मला जी शांत झोप लागली ती मला एका ठिकाणी, ज्या ठिकाणी ऑल ठिकाणी असे इलेक्ट्रॉनिक डीवायसेस होते, त्या ठिकाणी शांत झोप लागली नाही. तुम्हाला झोपडीमध्ये शांत झोप लागेल, गावाकडे गेल्यानंतर गावातल्या घरात शांत झोप लागेल, पण तुमच्या फ्लॅट बंगलो तुमच्या बेडरूममध्ये झोप लागणार नाही. कारण याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. साधारणतः एक दोन अडीच महिन्यापूर्वी मला एका खूप मो मोठ्या प्रख्यात क्लायंटनी बोलवलं की सर सगळं छान आहे पण झोपच लागत नाही. म्हणलं ठीक आहे, मी संध्याकाळी सहा नंतर तुमच्या घरी येतो. गेल्यानंतर त्यांच्या घरातला जिओपॅथिक स्ट्रेस म्हणजे भूमीतील असंतुलित ऊर्जा, त्यांच्या बेडरूममधली एनेर्जी, ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या आणि मी त्यांना सांगितलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या की म्हणलं एक्झॅक्ट रात्री झोपताना तुमची पोझिशन काय असते. त्यांनी सांगितलं सर उत्तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे उत्तरेला पाय करून झोपतो, सगळ्या गोष्टी करतो, तरीसुद्धा शांत झोप येत नाही. मी त्यांना विचारलं तुम्ही किती मोबाईल वापरता? ते म्हणले सर मी दोन मोबाईल वापरतो. म्हणलं मग हे दोन्ही मोबाईल कुठे असतात? सर एक बहुतेक चार्जिंगला असतो आणि एक मी टायमर म्हणजे गजर लावून ठेवतो. तर त्यांची पोझिशन ही अशी होती, एक उशापाशी मोबाईल होता आणि दुसरा त्यांचा चार्जिंगला लावलेला, साधारणतः या पोझिशनला असेल, म्हणजे एक्झॅक्ट उशी आणि उशीच्या शेजारी हा मोबाईल होता. आणि हा मोबाईल त्यांचा चालू, स्विच ऑफ नाही, फक्त सायलेंटला की रात्री कोणी त्रास देऊ नये. आणि एक मोबाईल चार्जिंगला लावलेला, म्हणजे साधारणतः एवढ्या अंतरावरती मोबाईल होते. आणि एवढ्या अंतरावरती जर मोबाईल असतील तर तुमच्या ब्रेनच्या वेव्ज ह्या डिस्कंटिन्यू होतात, तुमचा ब्रेन अस्थिर होतो. त्या ठिकाणी एक मॅग्नेटिक फील्ड जे शांत झोपेसाठी तुम्हाला लागणं महत्त्वाचं आहे ते या मोबाईलच्या रेडिएशन्समुळे डिस्टर्ब होतं. त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी मी जो मगाशी प्रयोग सांगितला की गावाकडचं घर, तिथे इलेक्ट्रिसिटी नाही, टी व्ही नाही, वॉशिंग मशीन नाही, फ्रीज नाही, वरून खालून गेलेल्या वायर्स नाही आहेत, मोबाईल चार्जिंगला नाही, नुसती शांत झोपडी. तुम्ही तिथे श्रम करा अथवा न श्रम करा, शांत झोप लागेल. म्हणून आता तुम्ही उपाय काय करायचा आहे, रात्री झोपताना हे जे मोबाईल नावाचे ब्रह्मराक्षस रोज आपल्या जवळ आहेत त्यांना कमीत कमी पाच फुटापासून लांब ठेवायचं आहे. हे बघा, अलार्मचं साधं घड्याळ घ्या, ते उशापाशी ठेवा, त्याचा त्रास नाही होणार. अलार्म ऐकू येत नाही, तुम्ही कितीही लांब ठेवला मोबाईल तरी तुम्हाला अलार्म ऐकू येणार आहे. त्यामुळे घरात वायफाय असेल तर रात्री झोपताना कटाक्षाने बंद करा.
झोपायच्या आधी व्हॉट्सअप, फेसबुक किंवा तुम्ही जे काही मोबाईल बघता ते कमीत कमी पंचवीस मिनिटं झोपायच्या आधी पाहू नका. रात्री झोपताना छान हळद घातलेलं दूध घ्या, भरपूर पाणी प्या, देवाचं नामस्मरण करा आणि शांत झोपा. झोप नक्की लागेल तुम्हाला.
नक्कीच, म्हणजे झोपडीत जाऊन जी शांत झोप लागते ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आपल्यापासून लांब ठेवूनही तुम्हाला नक्कीच लागू शकते.
हो, खूप याचा या रेडिएशन्समुळे सध्या खूप गडबड चालू आहे, मन भिरभिरतंय. रोज पाहिलं तर आपल्या हाताला आपण पाहतोय की आपण रोज मोबाईल घेतल्याशिवाय आणि ते चेक केल्याशिवाय आपला एक क्षण जात नाहीये.
बरोबर. सर, कार्यक्रमात आपल्याला एक फोन आलेला आहे.
नक्कीच.
रोहन आपल्याला प्रश्न विचारतायत सांगलीहून. रोहन, विचारा आपला प्रश्न. हॅलो रोहन, आवाज येतोय?
हा, येतोय.
विचारा आपला प्रश्न.
हां सर, आम्ही आता एक वर्ष झालं भाड्याच्या घरात राहतो आहे पुण्यामध्ये.
बरं बरं बरं
हम्म.
आमचा कराडमध्ये फ्लॅट आहे.
ओके.
परंतु हे मुलाचं शिक्षण झालेलं आहे, एम एस सी बायोटेक आणि क्लिनिकल रिसर्च झालेलं आहे त्याचं.
हम्म.
बरं बरं
आणि एक वर्षापासून आता तो घरीच आहे.
हम्म.
बरं बरं
पेमेंट कमी त्याला मिळत होतं म्हणून त्यांनी ते सोडले. आता त्याला नोकरी दुसऱ्या ठिकाणी चान्सेस आहे का? त्याची जन्मतारीख आहे अठरा तीन एकोणीसशे सत्त्याऐंशी.
बरं. मुलगा तुमचा जो रोज कुठे पाय करून झोपतोय आणि कोणत्या घरामध्ये, पुण्यातल्या घरात का सांगलीच्या घरामध्ये?
नाही, आता पुणे या घरात राहतो आहे.
पुण्याच्या घरामध्ये राहतो आहे.
हो.
ओके. तुमच्या मुलाला झोपण्याची जागा थोडीशी बदलून बघायला सांगा आणि नोकरीच्या बाबतीमध्ये त्याला पॉझिटिव्ह विचार करायला सांगा. नैऋत्य दिशेमध्ये झोपू देत. त्याचा जो फ्लॅट आहे त्या फ्लॅटमधली नैऋत्य दिशा बघा. तो नैऋत्य दिशेमध्ये उत्तरेला पाय करून झोपला पाहिजे, कारण त्या ठिकाणी स्थिरता हे तत्व आहे आणि तिथे यश मिळतं. नैऋत्य दिशा खडगधारिणी म्हणजे मोठं खडग हातामध्ये धारण करण्याची शक्ती नैऋत्य दिशेमध्ये असते. तो वायव्य दिशेला, ईशान्येला, पूर्वेला कोणत्याही बेडरूममध्ये झोपत असेल तर त्याची नोकरी सुटणे, नोकरी नवीन मिळणे, यात सगळे बदल होत राहणे, अशा गोष्टी होत राहतात. खरं तर आत्ताच्या या स्टेजला होतं ते चांगल्यासाठी या गोष्टीवरती आपला विश्वास ठेवला पाहिजे. ज्या काही गोष्टी घडतात सुरुवातीला वाटतं की वाईट होतंय, पण नंतर त्याच्या या दुःखाच्या मोठ्या डोंगराच्या पलीकडे मोठा आनंदाचा डोंगर असतो. त्यामुळे तुम्ही स्टेबल राहा आणि मुलाला सांगितलेले बदल करा. नवीन नोकरी आणि छान गोष्टी नक्की होतील.
नक्कीच तुमच्या मार्गदर्शन त्यांना फायदा होईल सर.
येस,
कार्यक्रमात आपल्याला चर्चा अशीच सुरू ठेवायची आहे, मात्र एक ब्रेक घ्यायचा आहे आपल्याला.
नक्कीच.
आपणही कुठे जाऊ नका, महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, वास्तुशास्त्र हे फक्त घराशी निगडीत नसतं, ते आपल्या व्यवसायाशी निगडीत असतं.
हो, बरोबर,
आपण जो काही व्यवसाय करतो त्याची मुळात जागा व्यवस्थित असणं फार महत्त्वाचे असते.
करेक्ट.
अनेक जण जेव्हा व्यवसायासाठी जागा निवडतात, बऱ्याचदा बेसमेंट म्हणजे खड्ड्यात, बिल्डिंगच्या खालच्या खड्ड्यामध्ये सुद्धा जे गाळे घेतले जातात किंवा तिथे व्यवसाय स्थापन केला जातो ते चांगलं असतं का वाईट असतं, किंवा त्याचा जर म्हणजे घेतल्यानंतर त्याचे वाईट परिणाम कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात?
बरोबर. हो, नक्कीच. आता आपण अनेक ठिकाणी पाहतो की जे कन्स्ट्रक्शनमध्ये गाळे आहेत तर ते खड्ड्यातले असतात.
हम्म.
तर ते खड्ड्यामध्ये शक्यतो असणारे दुकानं, खड्ड्यामधले शॉप्स किंवा खड्ड्यातलं घर हे आपल्या कधी वर येऊ देत नाही. अनेक वेळा तिथं बदल दिसतात. म्हणजे मी जे काही आता आजपर्यंत ऑब्झर्वेशन केलेलं आहे, बेसमेंटच्या इथे असलेले गोदामासाठी, स्टोरेजसाठी असे असणारी दुकानं, गाळे तुम्ही घेऊ शकता. तळघरामध्ये तर राहू नये, विविध प्रकारच्या समस्या निर्माण होतात, कारण तिथे एक अनवॉन्टेड निगेटिव्ह एनेर्जी तयार होते. कारण जेव्हा तळघरात घर असतं तेव्हा तिथे आजूबाजूला सगळी ओल असते, कारण जमिनीमधली ओल जी आहे ती ड्रेनेजची लाईन असते, पाण्याची लाईन गेलेली असते, असे विविध प्रकारे तळघरातून तिथे विविध प्रकारच्या गोष्टी असतात. त्यामुळे तळघरामध्ये राहू नये. त्यानंतर खड्ड्यातलं दुकान असेल तर कधीही व्यवस्थित माणूस पुढे येत नाही. सुरुवातीला काही गोष्टीतून चालू शकतं, त्याच्यावरती काही उपाययोजना करण्याचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही. थोडंसं वरती असेल तर ते चालतं, पण खूपच खड्ड्यात दुकान उतरलंय तर ते चालत नाही. यामध्ये अनेक वेळेला असं होतं की खड्ड्यामध्ये घर केव्हा जातं, जेव्हा कॉलनी पूर्वीचं प्लॉटिंग आहे, समजा एक वीस ते पंचवीस वर्षापूर्वी प्लॉटिंग केले, घर बांधलंय, त्यावेळेला जे जोतं घेतलं होतं ते बरोबर होतं, परंतु नवीन रोड झाल्यामुळे तिथे रोडवरती आले आणि घर खाली गेलंय. हे जोतं त्यावेळेला बरोबर होतं. त्यामुळे आता आपण जेव्हा नवीन प्लॉटवरती कन्स्ट्रक्शन करतो किंवा मी जेव्हा एखादा बंगला डिझाईन करून देतो त्यांना दुप्पट जोतं घ्यायला सांगतो, कारण ही प्लिंथ जोपर्यंत आपण उंच घेत नाही तोपर्यंत आपल्याला घराची एनेर्जी प्लस मिळत नाही. त्यामुळे रस्त्यापासून खाली खड्ड्यात असणारं घर हे नेहमी वास्तुदोषांचं कारणीभूत ठरतं. याला वास्तु व्हिजिट करून परफेक्टली सगळं पाहायला पाहिजे. तरीसुद्धा प्रयत्न करून तुम्हाला जेवढं उंचावरचं घर घेता येईल आणि पहिला फ्लोअर आणि टॉप फ्लोअर हा टाळायचा आहे. खड्ड्यातलं घर पण घेऊ नका आणि गाळासुद्धा घेऊ नका.
नक्कीच सर. आता वास्तु व्हिजिटचा विषय निघालाय म्हणून मी एक प्रश्न विचारते की अनेकांची इच्छा असते की तुमची वास्तु व्हिजिट करावी, तुम्ही घरी येऊन मार्गदर्शन करावं, पण घरात एकमत होत नाही.
हो, बरोबर, करेक्ट. हो,
तुम्ही जी वास्तु व्हिजिट करतात त्याचे बदल करणं अनेकांची इच्छा नसते, घरातल्याची एकाची इच्छा असते.
करेक्ट, बरोबर.
मग अशा वेळेस काही उपाययोजना आहेत का त्याला पर्यायी, जे त्यांना फायदेशीर ठरू शकतात?
हो, अ, हे माझ्या अनेक क्लायंटचे प्रश्न फोन येतात की सर हा एक आमच्या आयुष्यात प्रश्न आहे की तुम्ही वास्तु व्हिजिट करून गेला किंवा तुमची वास्तु व्हिजिट करायची, तुम्ही बदल सांगणार, बदल सांगितलेले आहेत, पण घरातल्या आमच्या ह्या वडिलांमुळे किंवा कोण आजोबा असतील किंवा आई असते, एक माणूस कोणीतरी असतो तो याच्या बाबतीमध्ये करू नका, करायची गरज नाहीये, असं असतं का, तसं असतं का, अशा अनेक गोष्टी करून तो करू देत नाहीये. आमची इच्छा खूप आहे की आम्हाला माहिती ही गोष्ट केल्यामुळे आमच्या आयुष्यात चांगला फरक पडणार आहे, पण ह्या एका माणसामुळे आमच्या घरात काही बदल आम्हाला करता येत नाहीत. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुमचा तुमचे वडील असतील, आई असतील किंवा जो कोणी तुम्हाला हे न करण्यासाठी विरोध करत असतील तर त्यांना त्याचं ज्ञान समजावून सांगा. जगात कुठलाही माणूस वाईट नाही आहे, तो अज्ञानामुळे किंवा त्याला माहीत नसलेल्या गोष्टीमुळे या गोष्टीला नाही नाही म्हणत असतो. आणि एक लक्षात ठेवा, माणसाला बदलण्याचा प्रयत्न करू नका. आजूबाजूचा परिसर, घराच्या आजूबाजूचे सगळे बदल करा. मग आता प्रश्न राहतो की घरामध्ये हे बदल करता येत नाहीत तर आम्ही काय करावं? तर आपल्याला शाळेत जेव्हा आपण पेपर सोडवायला जातो तेव्हा आई काय सांगते की बाळा पहिले सोपे प्रश्न सोडव आणि मग मोठे प्रश्न आपोआप सुटतील. हाच आईचा फॉर्म्युला तुम्ही वापरा. तुमच्या घरात वडील किंवा जे कोण आजोबा किंवा आई तुम्हाला घरात काही बदल करू देत नाहीत, तुम्ही त्यांच्या नकळत आजूबाजूचे बदल करायला चालू करा, जे मी तुम्हाला सांगणार आहे, सांगितलेले आहेत वास्तू विजिटला आल्यानंतर ना. त्यामुळे आपण काय करायचं आहे की हळूहळू डोंगर पोखरायचा आहे. एकदम तुम्ही जे सी बी लावून गेलात डोंगर फोडायला तर मग तुम्हाला नाही करू नका करू असं म्हणणार आहे. त्यामुळे साध्या सोप्या उपायाने आपण घर आजूबाजू सगळे छान पॉझिटिव्ह करू आणि मग आपोआप तुम्हाला ते जे विरोधक करतायत ते त्यांचा विरोध मावळेल आणि ते म्हणतील अरे छान वाटते घरामध्ये, कर बरं का. हे अनेक माझा पंधरा वर्षातला एक्सपिरियन्स आहे की जे माणूस नाही म्हणतोय तो आपोआप पॉझिटिव्ह होतो, कारण आपण त्या माणसाला बदलायचा उपयोग नाही आहे. आपण चेंज आजूबाजूचा ॲम्बियन्स केला की माणूस आपोआप बदलतो.
हम्म. त्यांना ती अनुभूती दिलीत, छोटे बदल करून त्यांना जो अनुभव घ्यायला लावलात की यातून पॉझिटिव्ह मिळतंय, तर नंतर आपोआपच ते मोठी उपाययोजना करायला तयार होतील.
Yes, correct correct
Sir, कार्यक्रमात आपल्याला एक फोन आलेला आहे.
correct correct नक्कीच.
शशिकांत आपल्याला प्रश्न विचारतायत बीडहून. शशिकांत, विचारा आपला प्रश्न. शशिकांत यांच्याबरोबरचा आपला संपर्क कदाचित तुटलेला आहे.
येस,
सर, मला तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की बरेच जण आपली जागा, अनेकांच्या मनात शंका असते की मी जागा विकतोय किंवा जागा भाड्याने देतोय, अनेक जण आता जागा भाड्यानेही देतात, त्यावेळी त्यांचा एक प्रश्न असतो की जागा कुठल्या दिशेची भाड्याने द्यावी आणि कुठल्या दिशेची आपल्याकडे ठेवावी, किंवा विकतानाही तोच प्रश्न असतो कुठल्या देशाची स्वतःकडे ठेवावी जेणेकरून मालक सुखी राहील,
हो, करेक्ट, बरोबर, करेक्ट, तोही प्रश्न असतो नक्कीच. हो, कारण लक्षात घ्या, आपण साधारणतः एक दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. माझ्या क्लायंटचा फोन आला की सर माझी एक दोन एकर जमीन आहे आणि त्यातली मला एका कारणासाठी विकायची आहे, कारण जमिनीत पैसे अडकले, त्यातून मला जरा जास्त पुढे इन्व्हेस्टमेंट केली तर फायदा होईल, फायनान्शियली तसा काही प्रॉब्लेम नाही, तर मी कुठली विकू?
फायदा मिळेल. बरोबर.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला, कारण ती जी श्रद्धा आहे वास्तुशास्त्रावरती, सरांच्या नॉलेजवरती, तर त्यांनी फोन करून विचारलं.
हम्म.
तर यातून मला हाच प्रश्न उत्तर सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या घराची दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशा अजिबात विकू नका. तुम्ही जर शेती शेत जमीन आहे आणि तुम्हाला विकायची असेल तर उत्तर पूर्व ईशान्येची नक्की तुम्ही विका. म्हणजे काय होतं की तुम्हाला स्टेबिलिटी देणारी जी जागा आहे दक्षिण पश्चिम नैऋत्य ही मालकाची सोडायची नाही. तुम्हाला त्यातला चौकोनी आयताकृती प्लॉट करून तुम्ही विका. आता तुम्हाला दोन एकर जागेमधले एक वीस गुंठे विकायचे आहेत. वीस गुंठ्यामध्ये तुम्हाला एक कॉर्नर कट निर्माण होईल तुमच्या जागेसाठी, त्यामुळे त्याला देताना चौकोनी आयताकृती एक सरळ लांब पट्टा असा द्या की जेणेकरून तुमची जी चौकोनी आयताकृती जमीन आहे त्याला कुठे कॉर्नर कट येणार नाही. आता जागा भाड्यान देखील देताना हा नियम पाळावा लागतो. लक्षात ठेवा, तुमची नैऋत्य दिशा दक्षिण दिशा तुम्ही भाडे करून ना भाड्याने देऊ नका, नाहीतर काय होईल, मालकाची जागा हे रेंटेड पर्सन कब्जा करतील आणि ते तुमच्यावरती राज्य करतील. हे घडलेलं आहे.
अच्छा.
एका क्लायंटने मला सांगितलं, सर आमचा भाडेकरू खूप त्रास देतोय आणि पूर्वी चांगला होता, आता खूपच गडबड करतोय. मी जेव्हा त्यांच्या घरची व्हिजिट केली तेव्हा लक्षात आलं की यांची नैऋत्य दिशा यांनी भाड्याने दिली आहे, रेंटने दिली आहे, भाडेकरू यांच्या नैऋत्य दिशेत राहतोय, दक्षिण दिशा वापरतोय, म्हणजे मालकाचं स्थान हे त्यांनी कब्जा केलंय आणि मालक वायव्येत झोपतोय. त्यामुळे अक्षरशः त्यांच्यावरती लीगल गोष्टी करून त्या मा-, त्या भाडेकरूला त्यांना सोडावं लागलं.
अच्छा, तो तो अधिकार गाजवायला लागला होता.
अशा गोष्टी हो, कारण नैऋत्य दिशा मालकाची दिशा आहे. नैऋत्य दिशेमध्ये तुम्ही जेव्हा येता बसता तेव्हा एक प्रभुत्व ताकद निर्माण होते की तुम्ही हवं त्या गोष्टीवरती बीट करू शकता. भाडेकरूंनी तेच करायला सुरुवात केलं, भाडं देणार नाही, घर सोडणार नाही, अशा विविध गोष्टी केल्या.
अच्छा.
मग त्याच्यावरती उपाययोजना करत बसण्यापेक्षा चूक होऊ देऊ नका.
सर, आपल्याला कार्यक्रमात फोन आलेला आहे.
येस,
राजश्री आपल्याला प्रश्न विचारतायत नगरहून. राजश्री, विचारा आपला प्रश्न. नमस्कार राजश्री.
हॅलो.
हां नमस्कार, बोला, प्रश्न काय तुमचा?
नमस्कार.
हां, आमचा एंट्रन्स उत्तर.
हं?
हॅलो.
बोला बोला, विचारा आपला
हां बोला.
आमचा हां, आमचं घराचा एंट्रन्स उत्तर वायव्येला आहे.
प्रश्न.
घरात खूप वादविवाद होत राहते.
नक्की.
बरोबर, उत्तर वायव्य दिशेमध्ये आहे, घरामध्ये वादविवाद होतात. आणि तुमच्या घराचं किचन कुठे येतं?
हां.
ईशान्येला आहे का आग्नेयला?
किचन आग्नेयलाच आहे.
कुठे आहे
अग्नेयला.
किचन आग्नेयला आहे.
किचन? आग्नेयला. उत्तर वायव्येला तुमचा दरवाजा आहे आणि उत्तरेला खिडक्या आहेत का?
आग्नेय.
अ, हो, ओके. तर तुम्ही एक गोष्ट करा की तुमच्या घराची ईशान्य दिशा थोडीशी मोकळी करा.
हां.
उत्तर दिशेमध्ये काही वजन आलं असेल तर ते वजन थोडंसं कमी करा आणि उत्तर वायव्येला म्हणजे जिथे आपल्या घरामध्ये नातेसंबंधाचं ठिकाण आहे तिथे एंट्रन्स आल्यामुळे घरामध्ये मुलींना प्रॉब्लेम येतो आणि त्या ठिकाणी रिलेशन्स ब्रेक होतात, घरात वादविवाद, चिडचिड ही सुरुवात होऊन जाते. कारण वायव्य दिशा वायुतत्वाची आल्यामुळे तिथं न टिकणे हा गुणधर्म येतो. त्यामुळे त्या वायव्य दिशेमध्ये जर तुमचा दरवाजा असेल तर वायव्य दिशा जी आहे तिथे तुम्ही एक छान उमरा लावून घ्या, जो लाकडी उमरा असेल. लाकडी उमऱ्याच्या खाली पातळ चांदीची तार टाका. तिथे सहा पाईपची विंड चॅम, ज्याला पवनघंटी असं म्हणतात, ती नक्की लावा. आणि वायव्य दिशेमध्ये जर काही निगेटिव्ह पार्ट आला असेल, कॉर्नर कट आला असेल तर तो त्याच्यावरती आपल्याला मिरर ट्रीटमेंट करून किंवा वास्तू व्हिजिट करून आपल्याला हे पाहता येईल. याचबरोबर ब्रह्मस्थळात जर काही दोष आला असेल तरीसुद्धा घरात चिडचिड आणि वादविवाद होते. त्यामुळे घराचा एक सेंटर काढा, त्या सेंटरमध्ये काही वजन ठेवलं असेल ते सुद्धा क्लिअर करा, म्हणजे तुम्हाला त्यातनं यश लाभायला सुरुवात होऊन जाईल.
सर, तुम्ही आता म्हणालात उंबऱ्याबद्दल एक मार्गदर्शन केलं तुम्ही की लाकडी उंबरा.
हो
लाकडी उंबऱ्याचं किती महत्त्व आहे सर? हल्ली आपण पाहतो की बरेच जण मार्बलचा उंबरा बनवतात आणि पूर्वी आपण पाहतो की चौकट असायची लाकडी आणि उंबराही लाकडी असायचा.
हो, करेक्ट. सगळीकडे लाकडी उमरा होता. करेक्ट.
त्याबद्दल महत्त्व सांगा.
नक्कीच उमरा जो आहे तो घरामध्ये तुमच्या लाकडी बसवायचा आहे. तो कुठे बसवायचा आहे? फक्त महाद्वार म्हणजे मुख्य दरवाजाला उमरा बसवायचा आहे. हा उमरा सागवानी लाकडाचा असावा, दोन ते दीड ते दोन इंच असावा. याच्यावरती कुठलंही डिझाईन नाही, छान ठोकळा असणारा एक लाकडी उमरा बसवा.
कारण सध्या अनेक फ्लॅटमध्ये, घरामध्ये बंगल्यात गेल्यानंतर दिसतं की चौकट बसवलेली नाहीये, त्रिकट बसवलेली आहे. म्हणजे त्याचे तीन बाजू आहेत आणि खाली जमिनीला चौथा हिस्साच नाहीये. त्यामुळे हा उमरा लाकडी असणं गरजेचं आहे. पण टॉयलेट, बाथरूम आणि गॅलरीला तुम्ही मार्बल, कडाप्याचा उमरा बसवू शकता. महाद्वार ज्याला म्हणतात, ज्या महाद्वारातून शुभ ऊर्जा, तुमचं शुभ तत्व आणि उत्तम गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत, त्यासाठी तुम्हाला लाकडी उमरा बसवायचा आहे. खाली पातळ चांदीची तार किंवा पट्टी टाकायची, कारण शुभ धातू ओलांडून घरात येणारा माणूस हा पॉझिटिव्ह पॉवर घेऊन यावा, यासाठी हा लाकडी उमरा जो आहे तो लाकडी उमऱ्याला कुठे गाठी नकोयत, त्या ठिकाणी कुठे भेगा पडलेल्या नकोयस. आणि हे जे लाकूड आहे ते तुम्हाला छान तुम्ही स्वतः विकत जाऊन आणा, कारण उमरा म्हणजे तुमच्या घराचा सर्वात मोठा रक्षण करणारा मित्र आहे. या उमऱ्याला रोज हळदी कुंकानी स्वस्तिक काढा, त्याच्यावरती हळदीचा लेप लावा बुधवार आणि सोमवारी, आणि मग त्याची पूजा रोज केली पाहिजे. एक फूल फक्त ठेवा, कारण मित्रांनो लक्षात ठेवा, तो जो उमरा आहे लाकडी उमरा, तो विजेचा रोधक आहे. विजेला जेव्हा एखादा करंट लागतो तेव्हा लाकडाने आपण काय करतो, त्या माणसाला बाजूला काढतो. म्हणजे वीज रोधक असणारा तो उमरा आहे. तो उमरा काय करतो, बाहेरील वाईट मॅग्नेटिक फील्ड जे घरात प्रवेश करतो ते रोखण्याचं काम लाकडी उमरा करतो. त्यामुळे हा उमरा तुमच्या घराला असणं गरजेचं आहे, भले तुमचा दरवाजा कोणत्याही दिशेला असो. लाकडी भक्कम उमरा हा नुसता पट्टी नावाला प्लायवूडची असं नका लावू, त्याचा उपयोग नाही. हो उमरा आहे आमच्या घराला, बघतो तर काय एवढी पट्टी आहे, कॅडबरी एवढी पट्टी होती एका ठिकाणी, उपयोग नाही. मस्त दीड दोन उंच उमरा लावा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. माझ्या घरात जेव्हा कोणी येतं तर पहिल्यांदा ठेचकाळतं, कारण दोन इंची उमरा लावलाय घराला.
अच्छा.
नवीन माणूस ठेचकाळतोच, मग अरे उमरा आहे का असं होऊन जातं त्यावेळेला. त्यामुळे ही गोष्ट तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आता शेतामध्ये घर असेल तर शेतात घर असताना काय होतं की तुमच्या ज्या घरामध्ये दरवाजा